सातव्या वरिष्ठ राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट स्पर्धेत अहमदनगर जिल्ह्यातील मुलींचा संघ विजेता ठरला. टेनिस क्रिकेट असोसिएशन maharashtra आणि अहमदनगर जिल्हा टेनिस क्रिकेट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने राहुरी कृषी विद्यापीठ येथील सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालयाच्या मैदानात चार दिवस ही स्पर्धा उत्साहात पार पडली. या स्पर्धेमध्ये दहा जिल्ह्यातील पुरुष खेळाडूंनी तर सहा जिल्ह्यातील महिला खेळाडूंनी सहभाग नोंदवला. अतिशय चुरशीचे सामने या स्पर्धेत रंगले. स्पर्धेचे पारितोषिक वितरण राहुरी कृषी विद्यापीठाचे क्रीडा अधिकारी डॉक्टर विलास आवारी, माध्यमिक विभागाचे प्राचार्य अरुण तूप विहिरे, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक बाळासाहेब खेत्री, उपमुख्याध्यापक बाळासाहेब डोंगरे, पर्यवेक्षक बावा सर, प्राध्यापक जितेंद्र मेटकर, टेनिस क्रिकेट असोसिएशनचा सचिव मीनाक्षी गिरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झाले. महिलांच्या अंतिम सामन्यात अहमदनगरच्या राहुरी येथील सावित्रीबाई फुले विद्यालयाच्या संघाने धाराशिव क्रिकेट संघाचा पराभव करत सर्वोत्कृष्ट कामगिरी करून विजेता ठरला. तर मुलांमध्ये अहमदनगर जिल्ह्याच्या संघाने तृतीय क्रमांकाचे विजेतेपद पटकावले. विजयी संघाची लखनौ येथे पुढील महिन्यात होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली. विजेता खेळाडूंना संघाचे प्रशिक्षक तथा क्रीडा शिक्षक घनश्याम सानप यांचे मार्गदर्शन लाभले.
असेल किंवा मधला स्ट्रेस मिळेल व्हॅकेशन, त्यांना सुद्धा आकर्षण आहे. तर इतक्या लांबून टीम आले आणि मला वाटतं आपण सर्व खेळाडूंनी अतिशय मस्तपैकी आनंद घेत, मॅडम म्हटल्याप्रमाणे, सर म्हटल्याप्रमाणे, सर्व कोच प्रमाणे शिस्त पाळत एक काम आनंदाने करता. आणि मला वाटतं एकदा सांघिक भावना आणि आपण या ठिकाणी मनाचा एक आनंद त्या ठिकाणी निर्माण होतो. खेळामधनं बऱ्याच गोष्टी मला वाटतं सर्टिफिकेट तर आपल्याला यशस्वी करणारच आहे, पण आपण
एक आम्हाला खूप चांगलं व्यक्तिमत्व लाभले की नवनवीन खेळ त्यांनी या शाळेमध्ये इंट्रोड्यूस केले आणि नुसतं इंट्रोड्यूस करून थांबले नाही, तर त्यांनी जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय पर्यंत आमचे खेळाडू या ठिकाणी घेऊन गेले. पुन्हा एकदा सानप सरांच्या वतीने आमच्या सावित्रीबाई आणि आमचा स्टाफ पुन्हा एकदा जोरात टाळ्यांच्या गजरात आणि मॅडमनी सुद्धा त्यांना म्हणजे कामाची पावती त्यांना पण आता पुढे देशाचं प्रतिनिधित्व देण्यासाठी मॅडमची पूर्ण तयारी आहे. मॅडम, आमच्याकडनं पण तुम्हाला पूर्णपणे सपोर्ट. <laughs> ही.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.